नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि मी ब्लॉगची सुरुवात करतो. तर स्वामिनी झोपलेली आहे इथं.
ओ गप्पा सांगती ना हो, झोपलेली का ती? गप्पा सांगते बेटा, गप्पा. ओ काय? ओ ओ ओ ओ काय काय काय? अ तू ओ तुल घेऊ, तुल घेऊ, तुल घेऊ. चाल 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 चाल. आ, काय काय काय? तो म्हणजे काय?
मला तर यायचे गप्पाच ऐका वाटू राहिलं दोघीच्या. मारा.
ओ अगदम चीन. बस बस, शांत बस. शांत बसली खरंच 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 बसली. आ पिल्लू? ओ औ ओ हो. काय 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 पिल्लू काय? ओ हो ओ ओ आऊ आऊ.
बस झालं रे, आऊ आऊ डोकं उठलं इथं.
तिथं मग तिला तेवढा शब्द येतो ना सोनूची बाप्पा. कोणता शब्द येत समो? कोणता बड्या?
आऊ.
औ औ हा औ औ का? आऊ म्हणजे ती म्हणते आऊ आऊ हा आऊ आऊ चमूला घेऊ.
हम्म आऊन मला घेऊ.
काय काय?
तर आम्ही तिला असं खाली टाकलं बाजावर हो, त्या पा घ्या घ्या म्हणून राहिली ती. तिला बिलकुल खाली टाकलेलं चालत नाही आणि ती काही तिचं एकटं झोपत बी नाही. सकाळी फक्त आंघोळ जा होती ना लेकराची, तवा रडून रडून थकती ती, तर एक अर्धा घंटा मोठ्या मुश्किलीनं झोपू शकती.
तेव्हा अर्धा तास
घे तिला घे.
चाल चाल बेटा चाल.
आणि सगळ्या माझ्या बहिणी कमेंट करू राहिल्या की सोनूची मम्मी काम करत नाही करत नाही, त्याच कमेंट आहे. मी बी कटाळलो, तुम्ही समजून घ्या थोडंसं. घे ग तिला. सगळे म्हणून राहिले तुम्ही मायचा लय जीव घेणं लावला, जीव घेणं लावला. मी तुमच्या कमेंटला कंटाळून आहे ना निर्णय घेऊन टाकन, मायला पाठवून देईन तिकडं, कारण मला स्वयंपाक येतो. जर या कमेंट बंद नाही झाल्या दोन तीन दिवसात तर मी मायला पाठवून देणार आहे. तर चला माय पाहतो मग काय करतोय का. सोन्या इकडं लोळल्या लोळल्या काय गेम खेळू राहिला का?
मोबाईल पोराला
मोबाईल पाहू राहिला का? आज पावसामुळं काही बाजारला जाणं झालं नाही. लहानी माय बाजारला गेलती, तर बाजार पा कसा आला आम्हाला. दोन टमाटे, गोबी, मटकी, एवढी एवढी कोथमीर, ही आंबट चुक्याची भाजी, एक सफरचंद, तीन दोडके आणि छटाक मिरच्या. असा बाजार मायनस द्याला आता येऊ. मायना चपात्या करून ठेवले. जुन्या घरामध्ये माय स्वयंपाक करू राहिली. चला तिकडे जाऊ आपण आता. कालच्या व्हिडिओमध्ये ही टोपी घातली होती स्वामिनीना.
हा.
सगळे विचारत होते की टोपी लय भारी आहे. तर याला कशाची टोपी म्हणते? उलनची का?
हा, उलनची.
कोणा दिली ती आपल्याला?
ती माझी आजी शिवती, मम्मीची मम्मी, तर त्यांनी शिवून दिले. माझ्या बहिणीला मुलगी झाली होती ना, तेव्हा दोन टोप्या शिवून दिल्या होत्या तिला. सोन्याच्या वेळेस दिले होते, पण आम्ही काही सोन्याचे ठेवलेच नाही. ते फेकण्यात म्हणजे असे शिवून गोदडीत टाकले गेलेले आहे. तर ही टोपी माझ्या बहिणीने दिली मला. एक तिच्या मुलाला ठेवली आणि एक हिला दिली. म्हणे दोन मला काय करायचे आहे. आई म्हणे नवीन इनून देऊ का, पण हीच इतकी टिकती तर ही वापरून बी अजून एक जण वापरून हिला.
सोनूच्या मम्मीच्या आजीनं दिलेली टोपी स्वतः विणलेली, त्यांना सगळं विणकाम येतं.
हा हा, त्यांना म्हणजे दरवाजाचे पडदे येते, टोप्या येत्या, शर्ट विणता येतं, ताट झाकणं विणता येते. पण मग आता कोणी एवढं घेत नाही, ती काही विणत नाही. पहिले चांगलं विकत होते असं विणून.
तर सोनूच्या मम्मीच्या आजीनं सोनूच्या मम्मीला शिकवायचा प्रयत्न केला होता आमचं लग्न झाल्याच नंतर दोन तीन वर्षांना.
हा केला होता. <laughs> घेऊन आली होती सगळे इथं दोरे बिरे.
पण सोनूच्या मम्मीचा दिमाग दुसऱ्याच गोष्टीत चालतो, त्याच्यात चालतच नाही.
मला जमलंच नाही.
आता जर कधी तो अशा वस्तू बनवल्या असत्या तर आपण बिझनेस नसता केला का? आपले इतके मोठे फॉलोअर वगैरे तर त्यांना दिल्या असत्या आपण या.
मग आता बी काय होतं, आता बोलून घेते मी आईला, आईला शिवा लावन आणि त्याचे त्याचे पैसे आई आईचे घेऊन टाकन.
येड्याचा बाजार. तू तू तुझं सांगतो मी, तुझं तुझ्याविषयी बोल.
शिकते मग मी आता, बोलून घे माझ्या आजीला इथं.
आणि आपल्या बाळाला जावळं का नाही? सगळेजण स्वामिनीची तारीफ करते, पण काही काही राहते नाव ठेवणारे, त्यांना हा जावळाचाच पॉईंट सापडतो नाव ठेवायला. की याच्या लेकराला जावळं आहे, त्याच्या लेकराला जावळं आहे आणि तुमच्या लेकराला जावळं नाही. नाव ठेवायला बी काहीतरी लागल ना, ते जावळाचं भेटतंय, पण टकली थोडीच राहणार आहे स्वामिनी.
बाई तकली का तू मग तकुरा. सोनूच बाप्पा तिच्या भावाला बी जावळं नव्हते, तो बी टकलाच होता.
सोन्या बिका
आणि आता त्याचे कटणी करू करू परेशान होतो आपण. लवकर कटिंगला येतो तुम्ही तर दोन महिन्यात करते, त्याची महिन्याला पंधरा दिवसाला कटिंग करावं लागते शाळेमुळं.
हिमाई कटिंग पा. मला काय मास्तर थोडा विचारतो.
हा
पप्पा ना आणि मी संघच केली होती बरं का.
मी दाढी
आता तुम्ही सांगा जास्त कोणाचे केस. हे बघा.
किती दाट आहे मा सोने टकला होता म्हणलं, टकला पूर्ण. आणि आता पहा त्याचे केस किती दाट आहे आणि काळे काळे शार आहे एकदम.
तर चला माय काय करती पाहतो आम्ही.
हा.
काय आणलं तू आज बाजारातून स्वामिनीला?
स्वामिनीला दोन टोप्या आणल्या नरम नरा.
पाहू दी.
हा या.
केवढे केवढ्याला भेटले माया?
हा या ती वीस वीस रुपयाला भेटल्या.
चांगले गरमीच्या आणि मऊ मऊ आहे मा.
हा हा गरमीचे. हा मऊ मऊ ये म्हणलं तिला गरमीच्या चांगल्या आणल्या आणि मग बाजार करून आले. आता स्वयंपाक करते.
हा
भाजीपाला आणला, गोबी, काही चुक्याची भाजी, आंबाड्याची भाजी, वांगे, डांगर, दोन टमाटे दिले.
पाहिला मी तो बाजार, दोन टमाटे दिले तो मला.
किती मोठं भाजीपाला द्यायला लगे. कांदे बी टमाटे सफरचंद त्याला.
टमाटे दोनच दिले ना, एक सफरचंद दिलं, तीन दोडके दिले, मग पाठ झालं पाहिलं की.
हा
एका भाजीची कोथमीर दिली, आंबाडीची जुडी दिली बा एक,
दोडके दिले दोन.
तीन दिले तीन.
हा तीन दोडके दिले. आणि डांगर लागले, डांगर घेऊन जा बापा.
हम्म डांगर मला वानोळ येईल, त्यातला अर्ध बाकी घरात. तो काय आणलं डांगर?
हं बरं आणलं म्हणलं चला.
हे हायब्रीड डांगर आहे, एवढं जाड राहतं तू थोडंच गावरान, याला एवढी चव नाही.
हं. पण आता तेच येऊ राहिले ना बाजारात आता.
गावरान डांगर आहे घरात. मग आता सगळं हायब्रीडच झालं ना मा.
हा सगळं आबरेटच आहे आता, काय नाही गावरान राहिले. आता स्वयंपाक करते मग. हां हा बरं.
हा चाल देतो साहेब पक्कर. हे देव आहे बाहेरचे, दिवा वगैरे लावेले. पाऊस चालूच आहे पहा आमच्याकडं दुपारपासून. तर आपण आलो आता मायकडं. तू काय करू राहिला भाऊ?
मी लसूण सोल राहिलो.
काल आपण लसणाची चटणी केली ना, तर बऱ्याच तरी म्हणले की त्यात शेंगदाणे टाकायची.
हा
ती शेंगदाण्याची चटणी राहते, तुम्ही हिरवी मिरची शेंगदाणे टाकल्या ना, ती शेंगदाण्याची चटणी.
हा हा
पण ही आम्ही लसणाची बनवतो, लसूण फ्लेवर खाताना अशी लसणाची चव लागती. लसूण आवडतो मला म्हणून ही लसणाची चटणी बनवायला लावतो मी. लसूण, कोथमीर, मिरच्या आणि मीठ, बरोबर आहे.
हा हा
तर तो चपात्या पाहिल्या मी तिकडं.
हा आणि हे वरण आहे, वरणाला फोडणी दिली आहे.
तर कालचाच मेनू आहे आज, वरण चपाती आणि वरून तूप.
हा हा
मायला म्हणलं तू शॉर्टकटच घे आज, पाऊस चालू आहे तर लाईन गिन राहत नाही.
हा
तर मला लसूण आवडतो म्हणून लसणाची करतो, शेंगदाण्याची बी आवडती पण ती आल्ल का चव लागते तिची. याची करून पहा तुम्ही. पण लसूण जे आहे ना मायंदळ घ्यायचा, मायंदळ वायंदळ.
हा मायदळ आहे, रातीच होऊन गेली वाटली तर.
आणि जशी मायना तव्यावर वाटती ना, आता बी दाखवतो मी तुम्हाला कशी वाटती, तशीच वाटायची आणि मग ती खाऊन पाहायची.
हा हा.
तर ह्या पा, ह्या अशीच उभी राहती सोनूची मम्मी स्वामिनीला घेऊन, आणि अशी दिसू राहिली ती टोपी. या नाही तिला आहे ना.
हा मागून दोन याने दोन याने या तिच्या.
<laughs> काय घेते वीस रुपयात?
हा
वीस रुपयात आणली ना मायना ही.
बापरे,
आणि मऊ मऊ आहे, लेकराला त्रास व्हायचं काम नाही.
बाजार होता ना आज, बाजारामुळं.
कडक आहे.
हा हे कडक आहे. आणि तिकडे पाहा ना, ती बी किती नरम आहे, दाखवा ना खालची बी.
हा, आणि ही बी नरम आहे.
जोडी आणले.
आता मस्त धुवून धावून वापरायच्या व्यवस्थित. किती टोप्या झाल्या तिला आता?
हो, आता चार चांगल्या.
चांगल्या चार टोप्या झाल्या आता.
आता हे पावसामुळे तिन्ही धुवायला आहे. ही एक आहे ना, तिला कानाचा त्रास होतो, पण आता घालावं लागते, आखुडू राहिली ती तिला. आता या दोन चांगल्या मोकळ्या चाकळ्या झाल्या.
हम्म,
आता एक वर्षाची उसर बी येते या.
बरोबर आहे.
मोठे मोठे आहे मस्त.
तर ही दुसरी टोपी घालून पाहिली आपण तिला, अशी दिसती. आणि तिला जावळं नाही, केस नाही, पण याने आहे आहे बरं का.
हो बरं आहे बा, दोन दोन याने आहे.
हा
हाय शमू,
घे तिला. आणि तिची पॅन्ट निघाला आली.
मी घालणी आली तिला पॅन्टीस मोठ्याले आणले.
अवघडच आहे बाबा हे कार्यक्रम.
सोनच्या पवार त्या अंगाच्या आणले ना हो. आणि मच्छर बी चावत नाही तशी पॅन्टी असल्यावर. सॉक्स घालायचं कामच नाही समू.
जास्त मोठाले झाले ना ते पण.
तिला आता लय दिवस येईन त्या.
तर मायनं टाकल्या पहा मिरच्या भाजाला.
हा ठेचा वाटायचा आहे.
हा फिक्क्या मिरच्या आहे या. काल बी दाखवलं होतं ना, आज बी दाखवतो परत.
हा रा काल वाटलं तर लय रात्रीच होऊन गेला ते.
माय किती भारी वाटती तर. हा चविष्ट तेवढा लागतो लसणामुळं.
हा
शेंगदाण्याचा आहे ना तर मग तो आल्लक आहे, तो बी भारी लागतो, पण मला जरा हा आवडतो मला.
शेंगदाणे टाकून बी कोणी कोणी करतं, कोणी कोणी नाही करीत, पण ज्यादा अशीच करते, शेंगदाणे नाही टाकीत ज्यादा,
हा तुम्ही एकदा करून पहा, पण लसूण लय वापरायचं बरं का याच्यात.
लसूण ज्यादा लागतो.
हा तवा त्याची चव लागती.
चांगल्या भाजू द्यायच्या लाल चटक, मग कलसाचं बी काम नाही.
हा बरोबर आहे. आणि तुम्ही या ठेच्याला फिक्क्या मिरच्याच वापरा.
ठेशाला फिक्याच पाहिजे,
हा आणि ती लिंबू मिरची आहे ना त्याला तिखट.
तिखट. त्या उकड नाही आम्हाला एक दिवस.
उकडू उकडू यानं मन भरू दे मला, याला पोटभर खाऊ दे एकदा.
हा, काय तुला लयच आवडतो, तुला आवडतो, सोनूला आवडतो, समद्यालाच आवडतो.
चव राहती मायाच्यात भारी.
हा
तर मायना मिरच्या अशा मस्त लाल चटक भाजून घेतल्या, कोथमीर टाकली आणि मीठ.
लसूण टाकला आणि आता हे मीठ टाकलं.
मीठ थोडं जास्त पडलं मायकून.
आता वाटून काढते.
तवा थंड झाला का मग आपला?
नाही नाही गरमच आहे अजून.
आज असा तडतड आवाज नाही येऊ राहिला ना.
कलसून घेऊ जरशी.
तवा जर चांगला गरम असला ना, कलसाची गरज नाही याला.
ती कोथिंबीर निसूस तर थंडा झाला जरसा.
हम्म आता हा सगळा सगळा ठेचा आजच्या आज संपून जातो आमचा. तर अशी आवडधोबड वाटून घेतली आणि आपला तवा जरा थंडा व्हायला होता ना, त्याच्यामुळे आता याला कलसून घेतो एकदा.
कलसून घ्यायची जरशी.
आणि अशी चटणी करून पहा.
आज कशी लागती आम्हाला सांगा.
हा शेंगदाण्याच्या चटणीत चव आल्लक आणि हिची आल्लक राहील. ही लसणाची चटणी.
खेड्या लोकायला पटत नाही शेंगदाणे टाकून चटणी अशीच वाटते.
हा आता झाला आपला सगळा स्वयंपाक मग आहे ना?
झाला आता, पण जसं भात लावा काय करू.
सोन्याला भात खायचा आहे ना?
हा, वरच्यात होऊन जाईल.
बर.
तेल टाकते जरसं.
हा, जो गावरान लसूण राहतो ना त्याची चव भारी राहते, ती उतरती चटणीमध्ये.
हा,
या झाली मग आता आहे ना, लय नको तिला कलसत बसू.
झाली. नाही.
तर आता वाजले रात्रीचे नऊ आणि पाणी पा कसा बदा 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 चालू आहे आमच्याकडं. चला घ्या जेवण करून. समू आणि ही अशीच राहतीन. सोनूच्या मम्मी कोण काय काम होईन मला सांगा बरं, काय काम होणार आहे? तुम्ही इतक्या कमेंट करता, जाऊ द्या आता काय बोलाव. राम राम. जेवण वगैरे झालं का?
नाही, अजून नाही झालं.
चाल मग जेवण करायला उठ रे सोन्या.
हा चला.
तर मायनं तयारी करणं लावली जेवणाची.
लहान वेळेला आवाज द्या ना.
हा देतो देतो. पाऊस चालू आहे, चाल पोरील सांभाळ थोडस.
हा सांभाळते ना आता, तुम्ही जेवण करा, मी सांभाळते.
तिथे गेल्यावर बोल पोरीजवळ, चाल. इथंच भाषण चालू केलं ना, तिचे डायलॉग फिक्स आहे ते रोजचे. मी पोरील सांभाळते, आता तुम्ही जेवण करा, माझं जेवण झालं.
तुम्ही जेवण घ्या. माझं जेवण झालं, करा मग तुम्ही जेवण आज.
हा
ए बाई पोरगी असं करते तर तैल विचारा बरं पा.
हा हे धरलंय ना, म्हणजे तिचे बोट चोखती ती,
दोन्ही दोन्ही मोठा चोखती.
तर चोखणी भेटती दुकानात आपलं मेडिकलमध्ये, पण तिच्यात मध राहतं आणि मध चांगलं नाही राहत लेकरासाठी.
पण आता हे बी तर नाकामध्ये मळ राहतोय, नख ती ऐकत नाही, काढलं का रडती, काढलं का रडती खाली.
दुसरा उपाय सांगा काहीतरी आहे ना.
हा
आईजवळ थांबतो आता, घेऊ मातीला.
हा हा घेते घेते.
हा हा हा.
चाल बरं सोनूश मम्मी.
तुम्ही जेवण करा म्हणा आता, पप्पाला म्हणा मम्मीला म्हणा अन जेवा.
हा तिकडं बैस त्या बाजावर तिथे.
हा हा.
हा बैस, चाल ग. तर चला पहा जेवाला. वरण आहे, भात आहे
ठेसा आहे
आणि एवढंच आहे.
एवढंच, पण एवढंच लय भारी आहे आज, चवदार मस्त.
हा भारी आहे. सोनूच्या मम्मीसाठी वरणाचं पाणी आहे, तोंडी लावायला चटणी आहे.
आणि तूप द्या, मी घेते मग तुम्ही घ्या.
हा हा हे माय मला वरण टाकू राहिली.
तिसरा दिवस आहे, वरूनच चाली.
हा तर पावसामुळं आज मायला म्हणलं शॉर्टकटमध्येच आवरतं घे. मला उपवास होता आज, तर भूक लागेल आहे चांगली. आईल टाकरे.
शनिवार आहे आज, शनिवार आहे आज.
हा शनिवार होता आज आणि कोणी काही कमेंट करू नका सोनूची मम्मीला, काम कर काम कर, तिच्याकडून होत नाही, तुम्ही समजून घ्या.
अजून दोन चार महिने.
हा आता ते मायला काम आहे तर ते आहेच, आता तिच्या वाट्यालाच येईल.
मग सहा सहा महिन्याची सहा महिन्याची पोरगी होस तर मग तर काम करणंच पडेल.
मग
आणि आता मी काय रोजान जाते का घरचंच करते?
आता ती रिलॅक्स आहे, पोरगी रिलॅक्स आहे, आरामात आहे दोघी, तर राहू द्या. रिकामं तुम्ही मा- माया मागं दुखणे खुपणे लावसान.
नाही नाही सोनू चोपा, मला जर आता वाईट कमेंट आल्या, मी तुमच्या आईला जशा त्या पहिल्या तशा पाठवून देणार आहे. माझ्याकडून दैन चैन झाली, तुम्ही मपलं करणार आहे, मी काही रिकामी शिव्या खाणार.
अरे बाबा मी काय करणार आहे मग?
तुम्ही पोरगी सांभाळायची, मी स्वयंपाक करन, त्याच्यात काय एवढं
आणि ते भांडे न धुणे न ते
कारण मी दम्मा दम्मा ना तवा नाही केलं का?
मग वैताग वाढन ना.
मग मी तुमचं माहित तुम्ही तुमचं पाहून घ्या, मी काय करू, मी का शिव्याच खातो तुमच्यामुळं?
बरं चला घ्या जेवण, जेव मग. हा तर या जेवाला चला, धन्यवाद, bye Bye
Bye bye.
Bye.
Bye.